नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अडचणी सोसूनही विमुद्रीकरण प्रक्रियेला पाठिंबा देत असलेल्या जनतेचे मन की बातमध्ये पंतप्रधानांकडून आभार व्यक्त. बेनामी संपत्तीचा कायदा कठोर झाला असून स्वतःचा काळा पैसा वाचवण्यासाठी गरिबांच्या बँक खात्यांचा गैरवापर न करण्याचा पंतप्रधानांचा इशारा. छोटे व्यापारी, शेतकरी तसंच कामगार वर्गानं डिजिटल अर्थव्यवस्थेचा अंगीकार करावा, पंतप्रधानांचं आवाहन. तणावाच्या परिस्थितीतसुद्धा शिक्षणाला प्राधान्य देणाऱ्या जम्मू काश्मीरमधल्या विद्यार्थ्यांचं पंतप्रधानांकडून कौतुक. देशातल्या गरीब, शोषित, शेतकरी, कामगार यांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील. राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान सुरळीत सुरू. दुपारी 1:30 वाजेपर्यंत सरासरी 38% मतदान. खलिस्तानवादी नेता मिंटूच्या सुटकेसाठी पंजाबमधील नाभा तुरुंगावर सशस्त्र हल्ला, अन्य 4 कैदीही पळाले. आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक मिळावा या दृष्टीनं नवोदित खेळाडूंना सोयीसुविधा पुरवण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि मोहाली क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या डावात इंग्लंडच्या सर्व बाद 283 धावा, चहापानापर्यंत भारताच्या 2 बाद 148 धावा. आणि आता सविस्तर वृत्त. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय अनेक अडचणींनी भरलेला होता. त्यामुळे या निर्णयाच्या प्रभावातून बाहेर पडण्यासाठी 50 दिवस लागतीलच, त्यानंतरच सुरळीत स्थितीकडे आपण मार्गस्थ होऊ, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. आकाशवाणी आणि दूरदर्शनवरून प्रसारित झालेल्या मन की बात या कार्यक्रमाच्या 26व्या भागात त्यांनी आज देशवासियांशी संवाद साधला. 70 वर्षांपासून तोंड देत असलेल्या आजारापासून सुटका करून घेण्याचा मार्ग सुलभ असूच शकत नाही असं सांगत संभ्रमित करण्यासाठी अनेक प्रयत्न होत असून देखील देशातल्या नागरिकांनी सत्याचा हा मार्ग पूर्ण ओळखला असून देशहिताची ही गोष्ट मनापासून स्वीकारली आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
आपकी कठिनाइयों को मैं भलीभांति समझ सकता हूं, लेकिन जब मैं आपका समर्थन देखता हूं, आपका सहयोग देखता हूं, आपको भ्रमित करने के लिए ढेर सारे प्रयास चल रहे हैं, उसके बावजूद भी कभी कभी मन को विचलित करने वाली घटनाएं सामने आते हुए भी आपने सच्चाई के इस मार्ग को भली भांति समझा है, देश हित की इस बात को भली भांति आपने स्वीकार किया है. 500 और 1000 के नोट और इतना बड़ा देश, इतनी करेंसियों की भरमार, अरबों खरबों नोटें और ये निर्णय पूरा विश्व बहुत बारीकी से देख रहा है. हर कोई अर्थशास्त्री इसका बहुत एनालिसिस कर रहा है, मूल्यांकन कर रहा है.
125 कोटी देशवासियांना अडचणीचा सामना करावा लागत आहे, मात्र सोनेरी भविष्यासाठी हे पाऊल गरजेचं होतं. हा संकल्प ते पूर्ण करतीलच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर समर्पणाच्या भावनेतूनच सर्वच या निर्णयाशी जोडले गेले आहेत असं ते म्हणाले. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी झटणाऱ्यांचे पंतप्रधानांनी यावेळी आभार मानले.
पूरे देश में केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानीय स्वराज संस्थाओं की सारी इकाइयां, 1,30,000 बैंक ब्रांच, लाखों बैंक कर्मचारी, 1.5 लाख से ज्यादा पोस्ट ऑफिस, 1 लाख से ज्यादा बैंक मित्र दिन रात इस काम में जुटे हुए हैं, समर्पित भाव से जुटे हुए हैं. और उसी का कारण है कि भारत इसमें सफल होगा, ये स्पष्ट दिखाई दे रहा है.
या निर्णयानंतर काही जण आपले पैसे वाचवण्याच्या प्रयत्नात गरिबांना प्रलोभनं दाखवून त्यांचा वापर करत आहेत, मात्र गरिबांच्या आयुष्याशी खेळू नका, बेनामी संपत्तीचा कायदा अतिशय कडक झाला आहे असा इशारा पंतप्रधानांनी यावेळी दिला. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा बंद केल्याच्या निर्णयाबद्दल देशातल्या अनेक नागरिकांनी प्रशंसा केल्याचं त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर नागरिक एकमेकांना मदत करत आहेत अशी अनेक उदाहरणं देशात समोर आली आहेत असं सांगत त्यांनी या संदर्भातली उदाहरणं यावेळी नमूद केली.
महाराष्ट्र के अकोला में नेशनल हाईवे NH6, वहां कोई एक रेस्टोरेंट है, उन्होंने एक बहुत बड़ा बोर्ड लगाया है कि अगर आपके जेब में पुरानी नोट है और आप खाना खाएं हैं तो आप पैसों की चिंता न करें, यहां से भूखा मत जाइए, खाना खा के जाइए और फिर कभी इस रास्ते से गुजरने का आ जाए आपको मौका तो जरूर पैसे दे करके जाना. और लोग वहां जाते हैं, खाना खाते हैं और 2, 4, 6 दिन के बाद जब वहां से फिर से गुजरते हैं तो फिर से पैसे भी लौटा देते हैं. ये है मेरे देश की ताकत.
डिजिटल जगात प्रवेश करण्याची मोठी संधी आपल्याकडे आहे. रोकडरहित व्यवस्था निर्माण करण्यासाठी कॅशलेस सोसायटीच्या दृष्टीनं देशवासीय मोठं योगदान देऊ शकतात. तंत्रज्ञानाच्या जोरावर हे निश्चित शक्य होऊ शकतं असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. एका मोठ्या परिवर्तनाच्या कालखंडातून आपण जात आहोत. छोटे व्यापारी, शेतकरी तसंच कामगार वर्गानं डिजिटल अर्थव्यवस्थेचा अंगीकार करावा यासाठी देशातल्या तरुण वर्गानं या महत्त्वाच्या कामात मदत करावी असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
देश को आर्थिक ऊंचाइयों पर ले जाने का अवसर आया है. मेरे नौजवानों, आप मेरी मदद कर सकते हो क्या? मुझे साथ दोगे इतने से बात बनने वाली नहीं है. जितना आज की दुनिया का अनुभव आपको है, पुरानी पीढ़ी को नहीं है. हो सकता है आपके परिवार में बड़े भाई साहब को भी मालूम नहीं होगा और माता पिता, चाचा चाची, मामा मामी को भी शायद मालूम नहीं होगा. आप ऐप क्या होती है वो जानते हो, ऑनलाइन बैंकिंग क्या होता है जानते हो, ऑनलाइन टिकट बुकिंग कैसे होता है आप जानते हो. आपके लिए चीजें बहुत सामान्य है और आप उपयोग भी करते हो. लेकिन आज देश जिस महान कार्य को करना चाहता है, हमारा सपना है कैशलेस सोसाइटी.
या कामात तरुणांनी स्वतःला झोकून दिलं तर एका महिन्याच्या आत जगात आपण आधुनिक हिंदुस्थान म्हणून उभं राहू अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. देशाच्या अर्थव्यवस्थेचा प्रमुख आधारस्तंभ असलेला शेतकरी नव्या बदलांना तसंच कठीण परिस्थितीला जुळवून घेत खंबीरपणे उभा आहे असं सांगत पंतप्रधानांनी शेतकऱ्यांबद्दल गौरवोद्गार काढले. गेल्या वर्षीच्या तुलनेत या हंगामात पीक उत्पादनात चांगली वाढ झाल्याचं त्यांनी सांगितलं. तणावाच्या परिस्थितीत सुद्धा शिक्षणाला प्राधान्य देणाऱ्या जम्मू काश्मीरमधल्या विद्यार्थ्यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमात कौतुक केलं. काश्मीरच्या जवळजवळ 95% विद्यार्थ्यांनी बोर्डाची परीक्षा दिली. बोर्डाच्या परीक्षेला इतक्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी बसणं म्हणजे जम्मू काश्मीरची मुलं त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शिक्षणाच्या माध्यमातून नवी शिखरं गाठण्यासाठी वचनबद्ध आहेत याचंच लक्षण मानावं लागेल असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी यावेळी काढले.
कश्मीर के बेटे और बेटियों ने करीब 95%, 95% कश्मीर के छात्र छात्राओं ने बोर्ड की परीक्षा में हिस्सा लिया. बोर्ड की परीक्षाओं में इतनी बड़ी तादाद में छात्रों का सम्मिलित होना इस बात की ओर इशारा करता है कि जम्मू कश्मीर के हमारे बच्चे उज्जवल भविष्य के लिए शिक्षा के माध्यम से विकास की नई ऊंचाइयों को पाने के लिए कृतसंकल्प है. उनके इस उत्साह के लिए मैं छात्रों को तो अभिनंदन करता हूं.
देशातल्या गरीब, शोषित, शेतकरी, कामगार यांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याची ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिली. उत्तर प्रदेशमध्ये कुशीनगर इथं झालेल्या परिवर्तन रॅलीत ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या चिंता दूर करणारं सरकार देशात आहे. देशातल्या माता भगिनींसह अनेक नागरिकांनी केंद्र सरकारच्या राष्ट्रहितकारक निर्णयांना पाठिंबा दर्शवला आहे. हा विश्वास अनाठायी ठरणार नाही असं आश्वासन पंतप्रधानांनी यावेळी दिलं. गोरखपूर ते दिल्ली या मार्गावरच्या नव्या हमसफर रेल्वेगाडीला त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. राज्यात आज पहिल्या टप्प्यातल्या 147 नगरपरिषदा आणि 18 नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदान सुरू आहे. दुपारी 1:30 वाजेपर्यंत सरासरी 38% मतदान झालं. 25 जिल्ह्यात हे मतदान होत असून 3705 सदस्य याद्वारे 147 नगराध्यक्ष थेट निवडणार आहेत. या निवडणुकीसाठी प्रशासन यंत्रणेसह पोलीस यंत्रणाही सर्व ठिकाणी नजर ठेवून आहे. प्रत्येक पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची करत जोरदार प्रचार केला होता. उद्या या निवडणुकीची मतमोजणी होणार असून कोणाच्या पारड्यात जनतेनं कौल दिला आहे हे उद्याच स्पष्ट होईल. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथं सकाळपासूनच उत्साही मतदारांच्या रांगा लागल्या आहेत. मतदार याद्यांमध्ये नावं शोधण्यासाठी संगणक आणि मोबाईल ॲपचा वापर होत असल्यानं मतदारांची मोठी सोय झाली आहे. शहादा इथं नगराध्यक्षपदासाठी 10 तर 13 प्रभागातल्या 27 जागांसाठी 110 उमेदवार रिंगणात आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, मालवण, वेंगुर्ले आणि नवनिर्मित देवगड नगरपंचायतीसाठी आज मतदान होत आहे. जिल्ह्यात वेंगुर्ले क्षेत्रातली 3 मतदान केंद्र संवेदनशील म्हणून जाहीर केली आहेत. सकाळपासून संथगतीनं सुरू असलेल्या मतदानाचा वेग दुपारनंतर वाढेल अशी अपेक्षा आमच्या वार्ताहरानं व्यक्त केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात 4 नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी 11 वाजेपर्यंत सरासरी 30% मतदान झालं. कडक पोलीस बंदोबस्तात अत्यंत शांततेत मतदान सुरू आहे. अमरावती जिल्ह्यात 9 नगरपालिकांच्या नगराध्यक्षपदासाठी 72 उमेदवारांसाठी तर एकूण 96 प्रभागांमध्ये 198 नगरसेवक पदांसाठी 1053 उमेदवार रिंगणात आहेत. वाशिम जिल्ह्यात कारंजा, मंगरुळपीर आणि वाशिम नगर परिषदेसाठी मतदान होत आहे. अहमदनगर जिल्ह्यात श्रीरामपूर, संगमनेर, कोपरगाव, राहता, राहुरी, देवळाली, प्रवरा आणि पाथर्डी या 7 नगरपालिका आणि शिर्डी या एका नगरपंचायतीसाठी मतदान सुरू आहे. या निवडणुकीत नगराध्यक्षपदाकरता 43 तर नगरसेवक पदांसाठी 655 उमेदवार रिंगणात आहेत. काही सशस्त्र तरुणांनी आज सकाळी पंजाबमध्ये पतियाळाजवळच्या नाभा तुरुंगावर हल्ला केला आणि खलिस्तान मुक्ती मोर्चा प्रमुख हरमिंदर मिंटू याच्यासह 4 कैद्यांची तुरुंगातून सुटका केली. पोलीस गणवेशातल्या या सशस्त्र इसमांनी तुरुंगापाशी अंधाधुंद गोळीबार केल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली.
फरार दहशतवादी मिंटू याच्यावर स्फोटकं बाळगल्याप्रकरणी तसंच दहशतवादी कारवाया केल्याप्रकरणी 10 गुन्हे दाखल आहेत. या घटनेनंतर पंजाबचे मुख्यमंत्री प्रकाशसिंह बादल यांनी तातडीनं उच्चस्तरीय बैठक बोलावून परिस्थितीचा आढावा घेतला. राज्यातली रेल्वे स्थानकं, विमानतळ, बस आगार तसंच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे. नाभा कारागृहाचे अधीक्षक आणि उपअधीक्षक यांना निलंबित केल्याची माहिती उपमुख्यमंत्री सुखबीर बादल यांनी दिली. या घटनेच्या चौकशीसाठी स्पेशल कृती दलाची स्थापना करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या महत्त्वपूर्ण विमुद्रीकरणाच्या निर्णयाला प्रसिद्ध उद्योजक रतन टाटा यांनी समर्थन देऊन या निर्णयाचं स्वागत केलं आहे. देशातल्या आतापर्यंतच्या 3 महत्त्वाच्या आर्थिक सुधारणांपैकी विमुद्रीकरण ही एक महत्त्वाची सुधारणा असून काळ्या पैशाचा सामना करण्यासाठीच्या लढाईला या निर्णयामुळे बळ मिळालं आहे, असं टाटा यांनी ट्विटरवर दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितलं. या निर्णयाला देशवासियांचा पाठिंबा आवश्यक आहे, असं ते म्हणाले. विमुद्रीकरणाचा निर्णय सरकारनं घिसाडघाईनं नाही तर पूर्ण विचार करूनच घेतला असून या निर्णयाचे लाभ शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवणं ही सरकारची जबाबदारी आहे, असं स्पष्टीकरण केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी दिलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर काय या विषयावर मुंबईत आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. या निर्णयामुळे सकल राष्ट्रीय उत्पादनात घट होणार नाही, असंही ते म्हणाले. विमुद्रीकरण ही अर्थविश्वातली मोठी सुधारणा असून त्याचे उत्तम परिणाम दिसतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दहशतवादाला रोखण्यासाठी पंतप्रधानांनी विमुद्रीकरणाचं पाऊल उचललं आहे, त्याचं राजकारण न करता सर्वांनी स्वागत करायला हवं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
ये तो सभी लोग मानते हैं कि जाली नोट, काउंटरफीट करेंसी के कारण आतंकवाद के कामों को गति मिलती थी. कई बार आतंकवादी पकड़े गए फर्जी नोटों के साथ. स्वाभाविक है कि ये जो बहुत ही ऐतिहासिक कदम प्रधानमंत्री मोदी जी ने लिया है, वो एक प्रकार से चुनौती है आतंकवाद और आतंकवाद को प्रोत्साहन देने वाले देशों को कि भारत का हर एक नागरिक आतंकवाद को निपटाने के लिए थोड़ा कष्ट जरूर सह लेगा, झेल लेगा, लेकिन आतंकवाद को किसी भी प्रकार का भारत में पनपने नहीं देगा.
केंद्र सरकारनं घेतलेल्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाला देशभरातल्या जनतेचा भक्कम पाठिंबा असून विरोधकांनी केवळ राजकारण न करता सूचना द्याव्यात, असं आवाहन माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी म्हटलं. ते गोव्यात एका कार्यक्रमात बोलत होते.
चर्चा करने के लिए भारतीय सरकार बिल्कुल तैयार है। उसके अंदर कोई पॉजिटिव अगर इनपुट्स है, किस तरह से इस नोटबंदी को, इस काले धन को जो खत्म करा जा रहा है, इसको और सुधारा जाए, उसके अंदर कोई अच्छे सुझाव हैं तो वो भी स्वीकार करने को तैयार है। लेकिन अगर आप इसमें अड़चन बनना चाहते हैं तो आज भारत के हर भारतीय ने इसको स्वीकार कर लिया है और वो ऐसे लोगों के साथ नहीं है जो काले धन को आगे सुरक्षित करना चाहते हैं।
संपूर्ण गोवा राज्य कॅशलेस म्हणजेच रोखमुक्त करण्याचा निर्णय सरकारनं घेतला असून त्या दृष्टीनं नागरिकांमध्ये प्लास्टिक मनीच्या वापरासाठी जागृती करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं देशभरातून स्वागत होत असून चित्रपटसृष्टीतल्या कलावंतांनीही या निर्णयाला पाठिंबा दर्शवला आहे. त्यापैकी काही या बोलक्या प्रतिक्रिया.
हा निर्णय घेतल्यामुळं बऱ्याच अंशी तो प्रमाण कमी होईल आणि हा अतिशय निर्णय चांगला घेतलेला आहे. आणि थोडंसं त्यांनी गैरसोय होणारच, कारण आधी सांगितलं तर त्याचा परिणाम चांगला होणार नाही आणि नाही सांगितलं तर थोडासा गोंधळ होणारच आहे.
ह्या 500 आणि 1000च्या नोटा ह्या बंद व्हायलाच पाहिजे होत्या. म्हणजे हाय डिनॉमिनेशन जे आहे ते बंद व्हायलाच पाहिजे होतं, कारण त्याच्याशिवाय ब्लॅक मनी काढण्याचा जो त्यांचा उद्देश आहे तर तो साध्य होणार नाही.
फक्त एवढंच वाटतं, हे त्यांनी पहिल्यांदा सांगून पूर्वतयारी करून नोटा तयार ठेवून 500च्या किंवा त्यांना ज्या कुठल्या करायच्या त्या तयार करून मग बंद करायला पाहिजे होतं. प्रयत्न चांगला होता ब्लॅक काढण्याचा. आणि खरं सांगू का, इतक्या वर्षात कुठल्याही पंतप्रधानांनी हे केलं नव्हतं. ते मोदींच्या मध्ये डेअरिंग आहे, मोदींनी केलं.
की कोणताही बदल जर तुम्हाला हवा असेल तर त्याच्यासाठी धाडस दाखवायला हवं आणि ते धाडस मला वाटतं आपल्या पंतप्रधानांनी दाखवलेलं आहे. म्हणजे भले थोडी सगळ्यांची गैरसोय झालीच आहे, पण तरी सुद्धा त्यांना माहिती आहे की हळूहळू त्यांनी 50 दिवस मागितलेत आणि आपण ते द्यायला हवे.
निर्णय चांगलाच आहे. म्हणजे त्याने आत्तापर्यंत जो साठलेला काळा पैसा होता तर तो बाहेर आला किंवा वाया गेला असं आपण म्हणू शकतो.
मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या मुख्य मागणीबरोबरच इतर मागण्यांसाठी आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर मुस्लिम समाजानं महामूक मोर्चा काढला. मुस्लिम समाजाला तात्काळ 10% आरक्षण देण्यात यावं, मुस्लिमांच्या वैयक्तिक कायद्यात हस्तक्षेप करू नये, दहशतवादाच्या नावाखाली निर्दोष मुस्लिम तरुणांना लक्ष्य करू नये, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याकांवरील अत्याचार थांबवावेत या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
भारतासारख्या विशाल आणि ग्रामबहुल देशात कॅशलेस म्हणजेच रोखमुक्त समाजनिर्मिती कितपत शक्य आहे यावर तज्ज्ञांची विविध मतमतांतरं येत आहेत. ठाणे जिल्ह्यातल्या धसई या आदिवासी लोकसंख्येच्या गावानं मात्र केवळ शक्यतांमध्ये चाचपडत राहण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती करत रोखमुक्त होण्याकडे यशस्वी वाटचाल सुरू केली आहे. येत्या 1 डिसेंबरपासून धसई गाव रोखमुक्त गाव होणार असून गावातले सर्व व्यवहार आता स्वाईप मशीनद्वारे होणार आहेत, अशी माहिती स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर यांनी मुंबईत प्रसारमाध्यमांना दिली. विमुद्रीकरणानंतर रोखमुक्त होणारं धसई गाव हे देशातलं पहिलं गाव ठरेल अशी माहिती सावरकर यांनी दिली. तिथल्या शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना त्यामुळे आर्थिक स्वातंत्र्य उपलब्ध होईल असंही ते म्हणाले.
गुरुवारपासून धसई गावामध्ये तुम्हाला डेबिट कार्ड असेल तर तुम्हाला खिशात पैसे करायची गरज नाही. चहा पिऊ शकता, वडापाव खाऊ शकता, भाजी विकत घ्या, धान्य विकत घ्या. शेतकऱ्यांना जे लागतं खतं, बियाणं सगळ्यांकडे हे मशीन्स आलेली आहेत. मोटर मेकॅनिककडे आहे. शेतीला त्यांना ट्रॅक्टर लागतात, ट्रॅक्टरवाल्यांनी मशीन घेतले, ट्रॅक्टर सर्व्हिस त्यांनी मशीन घेतले. ते म्हणाले शेतात गेलो, ट्रॅक्टर फिरवला, हे तासाला घेतात 250 रुपये, 500 रुपये काहीतरी भाडं असतं. तर ते उधारी कोण बघतं, कार्ड फिरवून घ्या आणि कार्डामुळे उधारीचा व्यवहार थांबेल. आणि मला वाटतं गावातल्या लोकांना ते आवडेल, कारण गावातले लोक स्वाभिमानी असतात, त्यांना उधारी करणं आवडत नाही. हे सगळीकडे होऊ शकतं. फक्त काही स्वयंसेवी कार्यकर्ते संस्थांनी एकत्र येऊन व्यापाऱ्यांना एकत्र आणायचं आणि योग्य त्या बँकांशी त्यांना जोडून द्यायचं.
या गावाची लोकसंख्या 10,000पेक्षा कमी असून इथं सुमारे 150 व्यावसायिक आहेत. यापैकी 34 व्यापाऱ्यांना कार्ड स्वाईप करणारी मशीन उपलब्ध करून दिली असून येत्या 30 नोव्हेंबरपर्यंत उरलेल्या व्यापाऱ्यांना मशीन्स उपलब्ध केली जातील असं बँक ऑफ बरोडाचे महाव्यवस्थापक नवतेज सिंग यांनी सांगितलं. दुष्काळी परिस्थितीतही पशुधन जगवायचं कसं हा शेतकऱ्यांसमोरचा गहन प्रश्न. एकीकडे पाण्याअभावी करपणारी पिकं तर दुसरीकडे वैरणीचा प्रश्न. पशुचारा उपलब्ध करण्याच्या उद्देशानं अशा परिस्थितीत लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्याच्या पोहरे गावचे रामभाऊ हांडगे यांनी ऊसाच्या मळीपासून पशुखाद्य तयार करण्याचा प्रयोग यशस्वी केला आहे. पाहूया त्यांच्या प्रयोगाचा वृत्तांत.
रेणापूर तालुक्यातल्या पोहरे गावचे शेतकरी रामभाऊ मारुतीराव हांडगे, जवळ 25 एकर जमीन आणि 20-25 गाई म्हशी. मात्र दुष्काळाच्या काळात त्यांची जोपासना करायची कशी असा प्रश्न रामभाऊंसमोर होता.
गरज ही शोधाची जननी आहे या म्हणीला सार्थ ठरवत रामभाऊ हांडगे यांनी समस्येवर मात करण्याचा उपाय शोधण्याची धडपड सुरू केली. 1960 साली क्युबा या छोट्याशा देशात उसाच्या मळीपासून पशुखाद्य तयार केलं गेल्याची माहिती त्यांनी मिळवली आणि हा प्रयोग स्वतःच्या शेतात राबवण्याचं ठरवलं. क्युबातील प्रयोगात उसाच्या मळीसोबतच उसाचं पाचट वापरलं गेलं होतं. रामभाऊंनी मात्र स्वतः केलेल्या प्रयोगात उसाच्या पाचटाबरोबरच गहू, हरभरा, सोयाबीन आदींची गुळी आणि तुराट्या आणि कापसाच्या फराट्या, मक्याचा भरडा, शेंगदाण्याची पेंड अशा शेतातल्या साहित्याचाच वापर केला.
ऊसाची पाचट असेल, गव्हाचा गुळी असेल, हरभऱ्याचं गुळी असेल, हे पूर्वीपासून शेतकरी जाळून टाकायचे. पण ह्याच्यापासून आपल्याला चांगल्या उत्कृष्ट पद्धतीनं चारा बनविता येतो. ह्याची कॉस्ट जर बघितली तर 7 किलो वाळलेल्या चाऱ्याचे 14 रुपये, मकाच्या भरड्याचे 16 रुपये, मोलासेसचे 10 रुपये आणि त्याला प्रोटीन मिळण्यासाठी शेंगदाणा पेंड 10 रुपये, 5 रुपये, असे सगळे मिळून 45 रुपये होतात. हा चारा एकदम स्वस्त बसतो.
कोणत्याही प्रयोगाला शासकीय मान्यता मिळाली तर तो सार्वत्रिक व्हायला मदतच होते. रामभाऊंनीही आपल्या पशुखाद्याची पशुधन विकास विभागाकडून शास्त्रीय तपासणी करून घेतली. अशा तऱ्हेनं हे पोषणयुक्त पशुखाद्य जनावरांसाठी उपयुक्त ठरलं आहे.
या खाद्याचे नमुने आम्ही लॅबोरेटरीला पाठवलेले असून त्यात देखील त्याचे योग्य प्रमाणात योग्य प्रकारचे घटक आढळून आलेले आहेत.
दुष्काळानं खचून न जाता रामभाऊंनी केलेले प्रामाणिक प्रयत्न आणि प्रयोगानं केवळ दुष्काळाच्या काळात जनावरांना जगवलं नाही तर त्यांनी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची उमेद जगवली असं नक्कीच म्हणता येईल.
क्युबामधल्या क्रांतिकारी चळवळीचे जनक आणि क्युबाचे माजी राष्ट्राध्यक्ष फिडेल कॅस्ट्रो यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. कॅस्ट्रो हे भारताचे मित्र आणि क्रांतिकारी नेते होते अशा शब्दात प्रणव मुखर्जी यांनी त्यांना आदरांजली वाहिली. नरेंद्र मोदी यांनीही फिडेल कॅस्ट्रो 20व्या शतकातलं सर्वात प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होतं अशा शब्दात आपल्या शोकभावना व्यक्त केल्या आहेत. फिडेल कॅस्ट्रो यांचं काल प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते 90 वर्षांचे होते. फिडेल कॅस्ट्रो यांनी सातत्यानं संघर्ष करून 1959 साली क्युबाचे हुकुमशहा बतिस्ता यांची राजवट उलथून टाकली होती. ही क्रांती संपूर्ण जगभरात चर्चेचा विषय ठरली होती. कॅस्ट्रो यांच्या निधनाबद्दल क्युबामध्ये 9 दिवसांचा दुखवटा पाळण्यात येत असून येत्या 4 तारखेला त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. नागपुरात आज ॲडव्हेंचर्स अँड you संस्था, सरस्वती विद्यालयाची माजी विद्यार्थी संघटना तसंच नागपूर ऑरेंज सिटी रनर्स सोसायटीच्या वतीनं माजी मेट्रो मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मिल्खा सिंग यावेळी उपस्थित होते. नवोदित खेळाडूंना सुविधा पुरवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. या मॅरेथॉन स्पर्धेत 4750 धावपटू सहभागी झाले होते. यात शालेय विद्यार्थ्यांसह गतिमान विद्यार्थ्यांचा देखील सहभाग होता.
नागपुरातल्याच IT park परिसरातल्या सभागृहात मुलांच्या मासिकाचा 90वा वर्धापन दिन सोहळा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. महारोगी समितीचे सचिव डॉक्टर विकास आमटे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात भारताच्या PV सिंधूला पराभवाचा सामना करावा लागला. चीनी ताइपेईच्या ताई यिंगनं सिंधूचा 21-15, 21-17 असा पराभव केला. पुरुष गटातही हाँगकाँगच्या NG Kalong एंगसनं भारताच्या समीर वर्माचा पराभव केला. भारत आणि इंग्लंड यांच्या दरम्यान मोहालीत सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी भारताची फलंदाजीही कोलमडली. चहापानापर्यंत भारतानं 2 बाद 148 धावा केल्या होत्या. चेतेश्वर पुजारानं अर्धशतक तर कोहलीनं 40 धावा केल्या होत्या. सलामीला आलेल्या मुरली विजय अवघ्या 12 धावा करत तंबूत परतला तर पार्थिव पटेलनं 42 धावांचं योगदान दिलं. चहापानानंतर मात्र भारताची घसरगुंडी झाली. दुसऱ्या चेंडूवर चेतेश्वर पुजारा 51 धावांवर बाद झाला. पाठोपाठ अजिंक्य रहाणेही 0वर तंबूत परतला तर त्यानंतर आलेला करुण नायरही 4 धावांवर धावचीत झाला. तत्पूर्वी इंग्लंडनं आज कालच्या 8 बाद 268 धावांमध्ये केवळ 15 धावांची भर घालत पहिल्या डावात 283 धावांपर्यंत मजल मारली. बेअरस्टॉच्या 89 आणि बटलरच्या 43 धावा वगळता एकाही फलंदाजाला खेळपट्टीवर जम बसवता आला नाही. भारतातर्फे मोहम्मद शामीनं 3 तर उमेश यादव, जयंत यादव आणि रवींद्र जाडेजा यांनी प्रत्येकी 2 गडी बाद केले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 5 बाद 156 धावा झाल्या होत्या. आणि आता हवामान. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली. कोकणच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. अडचणी सोसूनही विमुद्रीकरण प्रक्रियेला पाठिंबा देत असलेल्या जनतेचे मन की बातमध्ये पंतप्रधानांकडून आभार व्यक्त. बेनामी संपत्तीचा कायदा कठोर झाला असून स्वतःचा काळा पैसा वाचवण्यासाठी गरिबांच्या बँक खात्यांचा गैरवापर न करण्याचा पंतप्रधानांचा इशारा. छोटे व्यापारी, शेतकरी तसंच कामगार वर्गानं डिजिटल अर्थव्यवस्थेचा अंगीकार करावा, पंतप्रधानांचं आवाहन. तणावाच्या परिस्थितीतसुद्धा शिक्षणाला प्राधान्य देणाऱ्या जम्मू काश्मीरमधल्या विद्यार्थ्यांचं पंतप्रधानांकडून कौतुक.
देशातल्या गरीब, शोषित, शेतकरी, कामगार यांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील. राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान सुरळीत सुरू. दुपारी 1:30 वाजेपर्यंत सरासरी 38% मतदान. खलिस्तानवादी नेता मिंटूच्या सुटकेसाठी पंजाबमधील नाभा तुरुंगावर सशस्त्र हल्ला, अन्य 4 कैदीही पळाले. आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक मिळावा या दृष्टीनं नवोदित खेळाडूंना सोयीसुविधा पुरवण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि मोहाली क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या डावात इंग्लंडच्या सर्वबाद 283 धावा, भारताचीही खराब सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.